नमस्कार, मी sulekhatalwalkar. आणि मला काय वाटतं माहिती आहे, आजकाल ना मुला मुलींच्या अपेक्षा फार वाढल्यात हो. आणि त्यामुळे ना लग्न जुळण्यासाठी महिनोन महिने जातात. पण आता तसं नाही होणार, कारण विवाहप्रसाद घेऊन आले आहेत कुटुंब भेट सोहळा. या सोहळ्यात तुमच्यासाठी असणार आहे एका दिवसात, बरं का, एका दिवसात 15 प्रत्यक्ष भेटींची सुवर्णसंधी. यासाठी विवाहप्रसादने भारतातील पहिलं ऑटोमेटेड वधूवर मेळावा सॉफ्टवेअरसुद्धा तयार केलं आहे. याद्वारे तुम्हाला मिळणार आहे mutual matching, online ticket generation, संपूर्ण प्रायव्हसी आणि त्यानंतर संपूर्ण कुटुंबासमोर मनमोकळ्या गप्पा, चर्चा. आता तुम्हाला मिळणार आहे तुमचा योग्य तो जोडीदार. विवाहप्रसाद हा मंच आपल्यासोबत आहे. विवाहप्रसाद मीटवर आजच नोंदणी करा आणि तुमच्या मनपसंत साथीदाराला आजच भेटा. विवाह म्हणजे विवाहप्रसाद, नाती जुळवण्याची नवी पद्धत.
विवाहप्रसाद कुटुंब भेट सोहळ्यात
नवनात्यांची होते सुरुवात.
बंध विश्वासाचे
विवाहप्रसाद, नव्या नात्यांचे
विवाहप्रसाद, निवड प्रत्येकाची
विवाहप्रसाद, आवड सर्वांची.
विवाहप्रसाद. विवाहप्रसाद.